सकाळी काही घाई असेल, झटपट काही बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारी अशी हुसळची भाजी. ती सकाळी तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात, लंच डिनरसाठी सुद्धा बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेले आहे मूग आणि मठ, याची मी छान अशी हुसळ बनवून घेतलेले आहे. रात्रभर पाण्यामध्ये हुसळ आणि मठ भिजत ठेवले होते. सकाळीच पाणी काढून घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि एक कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवलं. तुम्ही ते बघू शकता, छान असे मोड आलेले आहेत. इथे घेतलेला आहे कांदा, टमाटा आणि कोथिंबीर. आता कुकरमध्ये टाकणार आहे तेल. तेल छान गरम झालं की त्यात टाकणार आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं छान तडतडले की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटोसुद्धा आपण चांगला इथे शिजवून घेणार आहोत. टोमॅटो चांगला शिजला की अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर परत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये सुके मसाले टाकणार आहेत. त्याच्या आधी मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. नॉर्मल शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले होते आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. हे सुद्धा व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आता सुक्या मसाल्यामध्ये टाकलेला आहे लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर, हळदी, चवीनुसार मीठ. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा वेगळे सुद्धा इथे वापरू शकतात. आणि मसाले चांगले शिजण्यासाठी ह्यामध्ये टाकणार आहे 2 चमचे पाणी आणि तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला सुद्धा इथे मी छान फ्राय करून घेतला आहे. साईडने तेल सुटत आहे, तुम्ही ते बघू शकता. इथे टाकत आहे आपली हुसळ आणि हुसळ टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटं हुसळ आपण आता मसाल्यावर छान परतून घेणार आहोत. फक्त कुकरला आपण एकच शिट्टीमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे हे अशा प्रकारे इथे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. मसाले हुसळ चांगली फ्राय झाली, साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी आणि एक शिट्टी होईपर्यंत मस्त शिजवून घ्यायचं. एक शिट्टीमध्ये आपली भाजी छान रेडी होते. चला आता मंडळ झटपट बनणारी अशी हुसळची भाजी रेडी झाली आहे. ही पराठ्याबरोबर, पोळीबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा थोडा फरसाण टाकून खाऊ शकतात. रेसिपी साधी सोपी आहे, झटपट बनते. घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.